सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांचे आभार, खूप खूप आभार की तुम्ही जो काही रिस्पॉन्स मगाशी दिला. मी खरंच विंगेत घाबरलो होतो की एवढे किंचाळतात वगैरे. सगळ्यांना thank you so much की प्रवाहावर इतकी मोठी अपॉर्च्युनिटी मला मिळाली. आणि भीतीदायक अनुभव मला तसा आत्तापर्यंत कधी आयुष्यात आला नाही. म्हणजे आत्ताच लग्न झालं माझं, म्हणजे हा भीतीदायक अनुभव प्रत्येकाचा आहे, प्रत्येकाचा आहे. <laughs> पण एक किस्सा सांगावा असं वाटेल मला की ही सिरियल मिळायच्या आधी माझ्या बायकोला हा जॉनर पाहायची आणि वाचायची फार सवय असल्या कारणाने चेटकीण नावाचं पुस्तक 15 दिवस बेडवर असं फिरत होतं. आणि हा जेन्युइन केस आहे, अजिबात बनवलेला नाही, योगायोग म्हणावा त्याला. आणि मी तिला रोज म्हणतोय की हे का असं सगळं का ठेवतेस आणि हे नकोय, आणि आरुषच्या आयुष्यात हे असं काही असणार आहे हे मला सिरियल मिळाल्यानंतर कळलं. सो हा कनेक्ट फार कमाल होता माझ्या आयुष्यातला आणि खूप भारी वाटलं मला त्यानंतर ही अपॉर्च्युनिटी मला मिळाल्यानंतर. सो ही गंमत एक भीतीदायक सांगू शकतो. बाकी आयुष्यात अजूनपर्यंत कोणी भॉ केलं असेल तर माणसांनीच, <laughs> अजूनपर्यंत कुठल्या चेटकीण नाही केलं, पण ही करेल वाटतंय मला. <laughs>
आबा हे माझ्यासाठी खूप नवीन आणि एक वेगळं काहीतरी करायला मिळणारं पात्र आहे. एक कलाकाराला भूक असते वेगळेपणाची. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये काहीतरी वेगळेपण यावं अशी इच्छा असते आणि ते मला मिळतंय. त्यासाठी मी स्टार प्रवाह सतीश सरांना thank you बोलेन, शर्मिष्ठा मॅम, तेजस सरांना thank you बोलेल की माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ते करायची संधी मिळाली. येस, आता मला या दोघांच्या मध्ये खेळायचं आहे. <laughs> ती कधी अटॅक करेल आणि मी कधी त्याला कव्हर करेन, असा तो एक खेळ सुरू होईल आणि ते करता करता बऱ्याच गोष्टी उलगडतील, त्याही अनुभवायला मिळतील.
वा वा, तुलाही all the best.
Thank you.
तुम्हाला तिघांनाही, कारण तुमच्या तिघांभोवती हे सगळं बरंच काही काही हा खेळ फिरणार आहे.
ॲक्च्युली असं एका लहान मुलाला जर ते लहान मूल चॉकलेटबद्दल विचार करत असेल आणि त्याला समोर किंडर जॉय दिलं तर कसं एकदम वेगळंच वाटतं, असा मुलगा एकदम वेगळाच हॅपी होतो, तसं झालं मला या सिरियल बाबतीत ऑनेस्टली. कारण की म्हणजे मी विश लहानपणापासून आपण म्हणतो ना की बघायचं आहे यार मला स्वतःला मोठ्या स्क्रीनवर, ती विश तर केलीच होती, पण हे असलं काहीतरी होईल हे मला वाटलं नव्हतं. आणि I think लहानपणापासूनच मला विलन्स आणि थोडा नेगेटिव्ह रोल मधल्या कॅरेक्टरशी जास्ती ओढ होती. आणि what better entry into the serial world than Parnika, कारण काय डेंजर बाई आहे ती, म्हणजे काहीही करू शकते आणि एकदम आवडलेला कॅरेक्टर आहे मला. So I think it just a cherry on top की इतकं सुंदर कॅरेक्टर मिळालं आहे, प्लस स्टार प्रवाह बरोबर आहे, एवढी सुंदर फॅमिली मिळाली आहे मला, तर I don't think मला बेटर एक एंट्री टू this world मिळू शकतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.